शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार, तुमच्या आमच्या सर्वांचे, प्रत्येकाच्या मनातला मनात आज खासदार कोण आहे मला माहित नाही, पण प्रत्येकाच्या तानातानात आणि मनामनात, घराघरात आपलं स्थान निर्माण केले ते शिवाजीराव दादा आढळराव पाटलांनी. त्यांनी पण बैलगाड्यांचे ज्या ज्या वेळेस अनेक प्रश्न आले, स्वतः हक्काने मी त्यांच्याकडे गेलो. त्यावेळेस दादा मी तुमचं काम करत नव्हतो, मी साहेबांचंच काम करत होतो. पण त्यावेळेस असं तुम्ही म्हटले नाही की तू माझं काम करतो करत नाही, पण तू इथं कसं काय आला. अजून सांगायचं ठरलं तर साहेबांच्या बाबतीत साहेबांनी राजकारण करत असताना खऱ्या अर्थाने समाजकारण केलेलं आहे. साहेबांनी हा विचार केला नाही.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.